29 मार्च 2025 वार शनिवार रोजी आहे दर्श अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचे आपल्या प्रत्येक संकटावरती काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दही भाताचा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल, मग तो कमी प्रमाणात असो किंवा तो प्रखर पितृदोष असो, त्याचप्रमाणे तुमच्या घरात वास्तुदोष असेल, घरामध्ये नजरेचा प्रकार असेल, इडापिडा असेल, सतत करणीबाधाचा प्रकार असेल, साडेसाती असेल, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे एकमेकांबरोबर पटत नसेल, तुमच्यातील प्रेम कमी होत चाललेलं असेल, मुलं तुमचं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील. बघा, मुलं कसं असतं की खूप हुशार असतात, अभ्यास करत असतात आणि अचानकच त्यांचा अभ्यास करण्याकडे लक्ष राहत नाही, अभ्यासात त्यांचं मन निघून जातं किंवा खूप अशी काहीतरी कामं असतात की ती विलंबित झालेली असतात. मग त्यासाठी तुम्ही अनेक उपाय, सेवा खूप काही केलेलं असतं, पण तरीसुद्धा ती कामं तुमची मार्गी लागत नसतात. तुमच्या घरामध्ये लग्न जमत नाही आहे, सगळं काही छान आहे, मुलं मुली शिकलेले आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, दिसायला छान आहे, सगळं आहे आणि तरीसुद्धा लग्न होत नाही आहे. तर अशा सर्व समस्येंवरती आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. बघा, सध्या प्रखर पितृदोषामुळे अनेक लोक त्रस्त झालेले आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो ना, तेव्हा आपल्या घरामध्ये लग्न न जमणं, कर्ज, नोकरी न लागणं, प्रमोशन न होणं, सतत घरामध्ये आजारपण, सतत घरामध्ये वादविवाद, आपल्या घरात सुख शांती समृद्धीच नसते किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला विलंबित कार्यामध्ये अडथळा येत असतो. तर हे सर्व का असतं? तर हे सर्व पितृदोषामुळेच असतं. आपण अशा अडचणींचा सामना करतो तेव्हा आपण ज्योतिषांकडे, ब्राह्मणांकडे जातो. मग ते आपल्याला सांगतात की नाशिकला जाऊन शांती करा. जेव्हा आपण नाशिकला जाऊन शांती करतो, ती शांती करणं इतकं सोपं नाही आहे. एका शांतीसाठी तुम्हाला 40-40, 50-50 हजार मोजावे लागतात आणि एवढी शांती वगैरे करून सुद्धा आपल्या पितरांच्या आत्म्याची शांती होईलच असं नाही, आपल्याला फरक पडेल असं नाही, आपलं काम होईल असं नाही. मग एवढे पैसे घालवण्यापेक्षा पूर्वजांपासून चालत आलेला हा जो दही भाताचा उपाय आहे तो करून आपण आपल्या समस्या सोडवल्या पाहिजे. आपल्या पूर्वजांच्या काळामध्ये हे ब्राह्मण, ज्योतिषी असं काहीही नव्हतं, शांती वगैरे असं काही नव्हतं. ते आपल्या घरगुती पद्धतीने दही भाताचे उपाय करायचे आणि त्यांच्या समस्येवरती मार्ग मिळवायचे. तर त्यांच्यापासून चालत आलेला हा जो उपाय आहे तो विनामूल्य आहे, घरगुती पद्धतीने करायचा आहे, घरच्या घरी करायचा आहे. हा उपाय आपण करून आपल्या सर्व समस्या सोडवायच्या आहेत. तर कशा प्रकारे करायचा आहे ते आता आपण जाणून घेऊया. अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे 28 मार्च 2025 वार शुक्रवार रोजी सायंकाळी 7:55 ते 29 मार्च 2025 वार शनिवार रोजी ती समाप्ती होणार आहे दुपारी 4:27. त्यामुळे उदया तिथीनुसार आपल्याला दर्श अमावस्या 29 तारखेला साजरी करायची आहे आणि 29 तारखेलाच तुम्हाला हे उपायसुद्धा करायचे आहेत.
28 तारखेला संध्याकाळी 7:55 दर्श अमावस्या सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही 28 तारखेला संध्याकाळी 8च्या नंतरही हे उपाय करू शकता आणि 29 तारखेला सुद्धा हे उपाय करू शकता. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये जाऊन स्नान करायला विशेष महत्त्व असतं, पण प्रत्येकालाच ते जमत नाही. मग अशा वेळी जेव्हा तुम्ही सकाळी अंघोळ करणार आहात तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मोठं जे मीठ ज्याला आपण खडे मीठ म्हणतो ते थोडंसं टाकायचं आहे आणि याने स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपल्यात असणारी जी नकारात्मकता आहे, आपल्या मागे असणारी इडापिडा आहे, नजरबाधा आहे, हे जे प्रकार आहेत ना ते दूर व्हायला मदत होते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा करायची असते. जो व्यक्ती अमावस्या आणि पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव राहतो, त्याच्या घराची भरभराटी होत असते, त्याला कधीच आर्थिक चणचण भासत नाही. आता महालक्ष्मीचं अगदी श्रद्धेने आपल्याला नामस्मरण करायचं आहे, पूजा करायची आहे आणि असं केल्यामुळे आपल्या घरात धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. माता महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो आणि ती सदैव आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीवरती आवर्जून तुम्ही माता महालक्ष्मीची पूजा नक्की करा. अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते, त्यामुळे जे आपले पितृ आहेत ते पितृलोकातून पृथ्वी तलावरती अमावस्येच्या दिवशी वास करतात. ते पितृलोकातून आपल्या पृथ्वी तलावरती काय येतात तर आपल्यासाठी आपल्या घरातल्या व्यक्ती काय सेवा करतात हे पितृ पाहत असतात. आपल्या आणि जिथे थोडीशी का होईना पितरांचं स्मरण केलं जातं, सेवा केली जाते, तिथे पितृलोक प्रसन्न होतात आणि ते भरभरून आशीर्वाद देतात आणि परत पितृलोकामध्ये निघून जात असतात. त्यामुळे पितरांसाठी आपल्याला दर अमावस्येला त्यांच्या स्मरणार्थ काहीतरी सेवा करायची आहे आणि तेवढं देणं तर आपण त्यांचं लागतोच. तर आता काय उपाय करायचा आहे, यासाठी तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही काय करा की मूठभर तांदूळ घ्या. तांदूळ असे घ्यायचे आहेत की ते तुम्ही कसेही घ्या, तुकडा तांदूळ घ्या, अखंड तांदूळ घ्या, जसं तुम्हाला घ्यायचं आहे तसं घ्या, पण त्या तांदळामध्ये कचरा नसावा, स्वच्छ निसून तांदूळ घ्यायचा आहे. अगदी आपण जसं आपल्या स्वतःसाठी भात बनवतो तेव्हा कसं सगळं स्वच्छ करून घेतो त्याप्रमाणे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहे, त्यातला कचरा वगैरे काढून घ्यायचा आहे. आणि हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला धुवायचे नाही आहेत, डायरेक्टली आपल्याला हे तांदूळ शिजवायचे आहेत, याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, म्हणजे अळणी भात आपल्याला करायचा आहे. जसं आपण आपल्याला भात करत असताना तांदूळ धुवून घेतो तसं हे धुवायचे नाही, डायरेक्टली हे पाण्यामध्ये शिजवायचे आहेत, अळणी भात आपल्याला करून घ्यायचा आहे. मग हा भात थोडा थंड करू द्यायचा. भात जेव्हा थंड होईल तेव्हा एखाद्या पत्रवळीमध्ये म्हणा, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या न्यूजपेपरवरती तुम्हाला तो भात काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 1-2 चमचे जे आंबट दही असतं ते टाकायचं आहे. ठीक आहे, तुमच्याकडे कसं दही असेल तसं दही तुम्ही त्याच्यावरती टाका. तो भात चांगला मिक्स करा आणि हा भात जो आहे तो तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये म्हणा, पोर्चमध्ये म्हणा किंवा घरांच्या भिंतीवरती, टेरेसवरती म्हणा किंवा पत्र्यावरती म्हणा किंवा तुमच्या शेजारी पाजारी गार्डन असेल अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे पक्षी येतील आणि तो भात खाऊन जातील.
तुम्ही जिथे कुठे भात ठेवला असेल आणि तिथे कावळं येऊन जर तो भात त्याने खाल्ला तर असं समजा की पितृ आले, तुमचा तो जो काही तुम्ही त्यांच्यासाठी दही भाताचा ठेवलेला आहे नैवेद्य तो त्यांनी स्वीकारला आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आहे असं समजायचं आहे. म्हणजे कावळाच नाही, कुठल्याही पक्षाने खाल्ला तरीसुद्धा तुम्हाला असं समजायचं आहे. तुम्हाला तो दही भात ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचा आहे की जेणेकरून कुठलेही का पक्षी होईना ते पक्षी येऊन तो दही भात खाऊ शकतील. आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी दुपारी 12च्या आतमध्येच करायचा आहे. 12च्या नंतर हा उपाय करायचा नाही. हा उपाय आपल्या पितरांना समर्पित आहे, तो 12च्या आधीच करायचा आहे. उपाय असा आहे की तुमच्या अंगणामध्ये जे पक्षी येतात त्या पक्ष्यांसाठी तुम्ही धान्य खायला टाका, तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता, गहू टाकू शकता, जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही त्यांना खायला टाका आणि त्यांच्यासाठी थोडंसं पाणी ठेवा. यामुळे काय होतं तर ते मुके जीव असतात, ते मुके जीव ते धान्य वगैरे खातात, पाणी पितात आणि ते खाऊन तृप्त होतात आणि तुम्हाला भरभरून ते आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आणि मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद हा खूप चांगला असतो. त्यामुळे असं समजायचं की मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद म्हणजे पितृ म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वादच आपल्याला मिळत असतो. तर हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की करा. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं गोरगरिबांना दानधर्म करायचा आहे. ज्या गरीब म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे ना अशा व्यक्तींना तुम्ही पैशाचं दान करू शकता, तुम्ही अन्नदान करू शकता. अगदी तुम्ही एखादी डझन, अर्धी डझन केळी जरी दिली, एखादा वडापाव जरी दिला तरीसुद्धा ते तृप्त होतात आणि पितृलोकांचा म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. त्यानंतर तुम्हाला मूठभर तांदूळ म्हणजेच आपल्याला त्या तांदळाचा भात करून घ्यायचा आहे. हा भात जेव्हा थंड होईल तेव्हा हा भात तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये काढायचा आहे. त्यावरती तुम्ही 1-2 चमचे आंबट दही टाका, थोडंसं सिंदूर टाका. जर सिंदूर नसेल तर तुम्ही थोडंसं लाल कुंकू टाका. हा भात चांगला मिक्स करायचा आहे. मिक्स झाल्यानंतर तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा भात तुम्हाला टच करायचा आहे. म्हणजे प्रत्येक रूममध्ये नेऊन प्रत्येक रूमच्या कोपऱ्याला तुम्हाला हा भात टच करायचा आहे आणि रात्रभर तुम्हाला बाथरूमच्या खिडकीमध्ये हा भात तसाच ठेवून द्यायचा आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्याला हा भात टच कराल तेव्हा फक्त टॉयलेट बाथरूममध्ये करायचा नाहीये. नंतर बाथरूमच्या रात्रभर खिडकीमध्ये तो तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर तुमचा जर प्रखर पितृदोष असेल, घरातली नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल, हे निघून जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की एक मगभर पाणी घेऊन आणि हा भात घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर पडायचा आहे. मगभर जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या समोर ठेवा, तुमच्या अंगणामध्ये ठेवा आणि हा भात घेऊन तुम्हाला अशा ठिकाणी जायचा आहे की जिथे त्या भातावरती म्हणजे जिथे तुम्ही तो भात ठेवाल तिथे कोणाचा पाय त्या भातावरती पडणार नाही आणि आपल्या नजरेलाही सतत तो भात येणार नाही. अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे ते अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जीवजंतू येऊन ते भात खाऊ शकतील अशा ठिकाणी ठेवायचा. जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही आणि मागे वळून पाहायचं नाही. भात ठेवून आल्यानंतर लगेचच तुम्हाला जो मग ठेवलेला होता तुम्ही त्याने हातपाय धुवून तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. मग तुम्ही देवांच्या अंघोळ करा, अंघोळ केल्यानंतर देवासमोर बसा, देवांना तुम्ही नमस्कार करा आणि मग इतर कामाला तुम्हाला लागायचं आहे. या उपायामुळे कितीही प्रखर पितृदोष असू द्या, नजरबाधा असू द्या, नकारात्मक शक्तीचा प्रभाव असू द्या, सर्व काही दूर होतं. 28 तारखेला रात्री 8च्या नंतर अमावस्या सुरू होणार आहे, तर हा उपाय तुम्ही तेव्हाही करू शकता आणि 29 तारखेला दुपारी 4:30लाच ही अमावस्या संपणार आहे, तर मग हा उपाय शक्यतो तुम्ही 28च्या रात्रीच करा. दुसरा उपाय असा आहे, तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती दही टाकायचा आहे. हा भात चांगला मिक्स करून तुमच्या संपूर्ण घराच्या बाहेरच्या साईडला संपूर्ण घराला वेढा बसेल अशा प्रकारे तो दही भात सगळीकडे थोडा थोडा आपल्याला टाकत जायचा आहे आणि पूर्ण घराला आपल्याला राऊंड द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर घरात असणारी नकारात्मकता, घराला लागलेली नजर, इडापिडा, करणीबाधा जे काही आहे ते सर्व दूर होतं. आणि हा उपाय तर आपल्या प्रत्येक अमावस्येला आपल्या घरात झालाच पाहिजे. याने काय होतं की सतत आपल्या घराला लागणारी नजर असेल, नकारात्मक शक्ती असेल, इडापिडा असेल, कोणी करणीचा प्रकार केला असेल तर हे दूर होतं. तुमच्या घरात सतत वादविवाद होत असेल, नकारात्मक शक्ती असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, नजरेचा काही प्रकार असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की एखादा व्यक्ती सतत आजारी असतो, म्हणजे ते कुठल्याही हॉस्पिटल ट्रीटमेंटला सुद्धा तो प्रतिसाद देत नाही, अशा सगळ्या गोष्टी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा दही भात घ्यायचा आहे आणि तुमच्या घरावरून 7 वेळा ते उतरवायचं आहे. त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीच्या वरून सुद्धा हा दहीभात 7 वेळा उतरवून मग तो तुम्हाला अशा ठिकाणी म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या उकिरड्यावर ठेवायचा आहे की जिथे आपला पाय पडणार नाही आणि जीवजंतू येऊन खाऊ शकतील. अशा ठिकाणी तो दहीभात तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. आलं की हातपाय धुवा, अंघोळ करा. शक्यतो तर असे उपाय जेव्हा तुम्ही कराल तेव्हा पहिल्यांदा आलं की अंघोळ करायची, हातपाय धुवायचे, तुम्हाला शक्य असेल तर हातपाय धुवा, नसेल तर मग अंघोळ करा, असं जे काही असेल तुम्ही ते करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवांच्या समोर बसायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि इतर कामांना सुरुवात करायची आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत, घरगुती करता येतील असे, कसलाही खर्च आपल्याला करायचा नाही आहे, विनामूल्य हे उपाय आहेत. आपल्या पूर्वजांनी सुद्धा पहिल्यापासून हे उपाय करत आले आणि त्यांच्या सर्व समस्या ते संपवत आले. आपण जर दर अमावस्येला हे उपाय करत राहिलो तर हळूहळू करून आपल्या सर्व समस्या नष्ट होतात. तर तुम्ही सुद्धा हे साधे सोपे उपाय नक्की करा. कुठेही शांती करत बसण्यापेक्षा, पैसे घालवण्यापेक्षा ह्या उपायांना तुम्ही जास्त महत्त्व द्या. या उपायांमुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमचा प्रखर पितृदोष नष्ट होईल, तुमच्या मागची इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा, नकारात्मक शक्ती सर्व संपेल, घरातील वास्तुदोष संपेल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नक्कीच नांदेल. अमावस्या तिथी आपल्या पितृंना समर्पित असते, तर आपल्या पितरांसाठी तुम्ही हे उपाय नक्की करा. तुम्हाला पितृदोष असो अथवा नसो, पण त्यांच्या स्मरणार्थ काहीतरी त्यांची सेवा करावी, त्यांचं आपण काहीतरी देणं लागतो या हेतूने का होईना, या भावनेने का होईना, पण दर अमावस्येला तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्की करा. त्याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवा.
झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.